जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये परत एकदा. मित्रांनो, पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसमध्ये अवेलेबल असलेला स्टॉक, त्यापैकी आपण दहा ते बारा ट्रॅक्टरची किमतीसहित माहिती बघणार आहे मित्रांनो. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो. सर्वात पहिले आपण ट्रॅक्टर बघणार आहे कुबोटा. बघू शकता तुम्ही ट्रॅक्टरची कंडिशन मित्रांनो, अगदी चांगल्या अशा कंडिशनमध्ये आहे ट्रॅक्टर. एम आर एफ कंपनीचे टायर आहे मित्रांनो सोबत. दोन हजार सतराचा हा मॉडेल आहे मित्रांनो. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक पण आहे. सर्व बाजूने बघा एकदा मित्रांनो व्हिडिओ. मित्रांनो, या ट्रॅक्टरची किंमत आपण चार लाख रुपये ठेवलेली आहे मित्रांनो. थोड्याफार व्यवहारामध्ये बसल्यावर होईल कमी जास्त. त्यानंतर मित्रांनो, महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर D I S P plus हा ट्रॅक्टर बघणार आहे दोन नंबरचा. सर्व बाजूने बघा तुम्ही ट्रॅक्टरची कंडिशन, अगदी चांगल्या अशा कंडिशनमध्ये आहे मित्रांनो ट्रॅक्टर. दोन हजार वीसचा मॉडेल आहे मित्रांनो. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे, सोबतच गुडियर कंपनीचे टायर आहे मित्रांनो. टायर कंडिशन बघा, चाळीस ते पन्नास टक्क्यामध्ये टायर आहे मित्रांनो. सोबतच डाबरपट्टी, व्हीच हे सर्व ॲक्सेसरीज आलेले आहे मित्रांनो ट्रॅक्टरच्या, बघू शकता. मित्रांनो, या ट्रॅक्टरची किंमत आपण पाच लाख रुपये ठेवलेले आहे फक्त मित्रांनो. व्यवहारामध्ये थोडीफार कमी जास्त होऊ शकते. त्यानंतर मित्रांनो, तिसरा ट्रॅक्टर बघणार आहे आपण जॉन डिअर पन्नास पंचेचाळीस डी, दोन हजार सोळाचा मॉडेल आहे हा. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक पण आहे. गुडियर कंपनीचे टायर आहे मित्रांनो. टायर जवळजवळ वीस पंचवीस टक्क्यावर आहे मित्रांनो. मागची ॲक्सेसरीज बघू शकता, स्विच वगैरे आलेलं आहे मित्रांनो. सध्या आमच्याकडे ज्या कंडिशनमध्ये आहे त्या कंडिशनमध्ये तुम्हाला ट्रॅक्टर देऊ मित्रांनो. ज्या ॲक्सेसरीज आपल्याकडे अवेलेबल आहे ट्रॅक्टरसोबत तेवढ्याच मिळतील तुम्हाला. बंपर आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, या ट्रॅक्टरची किंमत आपण तीन लाख साठ हजार रुपये ठेवलेली आहे. व्यवहारामध्ये थोडीफार कमी जास्त होईल. त्यानंतर चौथा ट्रॅक्टर बघणार आहे आपण मित्रांनो, स्वराज आठशे त्रेचाळीस एक्सएम, दोन हजार दहाचा मॉडेल आहे मित्रांनो. साध्या स्टेअरिंगमध्ये आहे, अगदी चांगल्या अशा कंडिशनमध्ये आहे ट्रॅक्टर. साठ ते सत्तर टक्क्यामध्ये टायर आहे मित्रांनो. अपोलो कंपनीचे टायर आहेत, सोबत हेलिक्स कंपनीची बॅटरी आहे मित्रांनो. अगदी चांगल्या अशा कंडिशनमध्ये आहे ट्रॅक्टर. त्या ट्रॅक्टरची किंमत आपण साठ लाख एक लाख साठ हजार रुपये ठेवलेली आहे मित्रांनो. त्यानंतर पाचवा ट्रॅक्टर आहे मित्रांनो आपल्याकडे स्वराज सातशे चौवेचाळीस एफ ई, दोन हजार एकोणीसचा मॉडेल आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक पण आहे. सोबतच सी एट कंपनीचे टायर आहेत चौदा नऊ अठ्ठावीस साईजमध्ये. सर्व बाजूने बघा मित्रांनो ट्रॅक्टर.
या ट्रॅक्टरची किंमत आपण फक्त पाच लाख पन्नास हजार ठेवलेली आहे मित्रांनो. व्यवहारामध्ये थोडीफार कमी जास्त होईल. त्यानंतर सहावा ट्रॅक्टर आहे स्वराज सातशे पस्तीस एक्स टी, निळ्या कलरमध्ये आहे मित्रांनो. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक पण आहे. सर्व बाजूने बघा ट्रॅक्टर. टायर कंडिशन एकदम ओके आहे मित्रांनो, गुड कंडिशनमध्ये आहे टायर. सी एट कंपनीचे टायर आहेत. तेरा तेरा नऊ अठ्ठावीस साईजमध्ये, सॉरी तेरा सहा अठ्ठावीस साईजमध्ये आहे मित्रांनो. सोबतच मागे ॲक्सेसरीज बघू शकता तुम्ही. ज्या कंडिशनमध्ये आहे त्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर द्यायचा आहे मित्रांनो. जे सोबत ट्रॅक्टर सोबत इम्प्लिमेंट आहे तेवढेच इम्प्लिमेंट तुम्हाला भेटतील. या ट्रॅक्टरची किंमत आपण पाच लाख पन्नास हजार ठेवली आहे. याची पण किंमत व्यवहारामध्ये थोडीफार कमी जास्त होईल. त्यानंतर सातवा ट्रॅक्टर आहे मित्रांनो स्वराज आठशे त्रेचाळीस एक्स एम, लाल कलरमध्ये, पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक पण आहे. सर्व बाजूने बघा. समोरचे टायर एम आर एफ कंपनीचे आहे, मागची टायर सी एट कंपनीचे मित्रांनो. दोन हजार सतराचा मॉडेल आहे हा. या ट्रॅक्टरची किंमत आपण चार लाख रुपये ठेवलेली आहे. व्यवहारामध्ये थोडीफार होईल मित्रांनो या ट्रॅक्टरची पण किंमत. त्यानंतर आठवा ट्रॅक्टर आहे स्वराज आठ सातशे चौवेचाळीस एफ ई, दोन हजार वीसचा मॉडेल आहे हा. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक पण आहे. सर्व बाजूने बघा एकदा ट्रॅक्टर तुम्ही, अगदी चांगल्या कंडिशन आहे. थ्री स्टारमध्ये ट्रॅक्टर आहे तो मित्रांनो. एम आर एफ कंपनीचे टायर आहे सोबतच मित्रांनो. ट्रॅक्टर ॲमरॉन कंपनीची ट्रॅक्टरला बॅटरी आलेली आहे मित्रांनो सोबतच. अगदी चांगल्या कंडिशनमध्ये आहे ट्रॅक्टर. त्या ट्रॅक्टरची किंमत आपण पाच लाख रुपये ठेवलेली आहे मित्रांनो. या ट्रॅक्टरची पण व्यवहारात थोडीफार किंमत कमी होईल. त्यानंतर मित्रांनो नववा ट्रॅक्टर बघणार आहे आपण, स्वराज सातशे चौवेचाळीस एफ ई, दोन हजार एकवीसचा मॉडेल आहे मित्रांनो हा. अगदी चांगल्या कंडिशनमध्ये आहे. हुड बंपर, हुड नाही मित्रांनो, बंपर आहे. पॉवर स्टेअरिंग ऑइल ब्रेकमध्ये आहे मित्रांनो हा ट्रॅक्टर. अपोलो कंपनीचे टायर आहेत. सर्व बाजूने बघा ट्रॅक्टर एकदा मागच्या साईडनं दाखवा. मशीन पण बघा मित्रांनो, मशीन दाखवा. चांगल्या कंडिशनमध्ये, सेल्फ स्टार्ट कंडिशनमध्ये आहे मित्रांनो ट्रॅक्टर. या ट्रॅक्टरची किंमत आपण पाच लाख पन्नास हजार रुपये ठेवलेली आहे फक्त मित्रांनो. त्यानंतर याच्या पण व्यवहारात बसल्यावर थोडीफार किंमत कमी होईल. त्यानंतर दहावा ट्रॅक्टर आहे मित्रांनो महिंद्रा पाचशे पंच्याऐंशी डी I, दोन हजार एकोणीसचा मॉडेल आहे मित्रांनो. सरपंच पॉवर आहे, ऑइल ब्रेक पण आहे. याच्यासोबत एम आर एफ कंपनीचे टायर आहेत मित्रांनो. अगदी चांगल्या अशा कंडिशनमध्ये आहे मित्रांनो हा ट्रॅक्टर. बंपर पण आहे सोबत, हुड पण आहे, पंढरपुरी हुडमध्ये आहे ट्रॅक्टर मित्रांनो. वर हुड दाखवा.
सोबतच ॲक्सेसरीज आहे मित्रांनो, त्याच्यात डाबरपट्टी आहे, स्विच आहे, डा टाफलिंग आहे. मागच्या साईडनं दाखवा एकदा ट्रॅक्टर. या ट्रॅक्टरची किंमत मित्रांनो आपण पाच लाख तीस हजार रुपये ठेवलेली आहे मित्रांनो. शेतकऱ्याला परवडेल अशी याची किंमत आहे. व्यवहारात बसल्यावर थोडीफार कमी जास्त अजून होईल मित्रांनो. त्यानंतर शेवटचा ट्रॅक्टर बघणार आहे मित्रांनो आपण. अकरावा ट्रॅक्टर आहे हा आयसर चारशे पंच्याऐंशी. अगदी चांगल्या कंडिशन आहे मित्रांनो ट्रॅक्टर. दोन हजार तेराचा मॉडेल आहे. साध्या स्टेअरिंगमध्ये येतो हा ट्रॅक्टर. सर्व बाजूने दाखवा आहे ट्रॅक्टर. टायर कंडिशन जे आहे ते सध्या आमच्याकडे ज्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर अवेलेबल आहे त्याच कंडिशनमध्ये भेटेल मित्रांनो. त्याच्यानंतर त्याची कुठली ॲक्सेसरीज तुम्हाला भेटणार नाही किंवा टायर गिअर चेंज करून भेटणार नाही. ज्या त्याच्यासोबत ट्रॅक्टरसोबत अवेलेबल असेल, डाबरपट्टी, व्हीच, टाफलिंग जे असेल ते आम्ही तुम्हाला देऊन टाकू मित्रांनो. या ट्रॅक्टरची किंमत आपण दोन लाख ऐंशी हजार रुपये ठेवलेली फक्त मित्रांनो. व्यवहारामध्ये थोडीफार कमी जास्त होऊ शकते मित्रांनो. आपण एक ते पंधरा ट्रॅक्टर, एक ते अकरा ट्रॅक्टरची किंमत बघितलेली आहे मित्रांनो. ज्या कोणी शेतकरी बांधवांना ट्रॅक्टर घ्यायचे असतील त्यांनी पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसला एकदा नक्की संपर्क करा. पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसचा ॲड्रेस जालना राजूर रोड इथे आहे मित्रांनो. हे ट्रॅक्टरचं शोरूम, एकदा नक्की संपर्क करा. धन्यवाद.